हॅलो सर, आता आपण या Business E R P सॉफ्टवेअरमध्ये बघूया तुमचे जे गारमेंटचे जे प्रोडक्ट आहेत ते कसे ॲड करायचे, म्हणजे प्रोडक्टचे नावं, आयटम्स ॲड करायचं. ओके, आणि त्याचं opening stock म्हणजे जो जुना स्टॉक आहे तो कसा ॲड करायचा तो बघूया. त्याच्यामध्ये साईज वाईज पण ॲड करू शकते किंवा ना मॅन्युअल नंबर ऑफ क्वांटिटी पण ॲड करू शकते. त्यासाठी इथे बघा, तुम्ही लॉग इन केलं, इथे उजवीकडे बघा आयटम्स नावाचा ऑप्शन आहे, इथे क्लिक करायचं. इथे आयटम्स लिस्ट येणार सगळी जी ऑलरेडी असलेली. ओके, नवीन करण्यासाठी इथे तुम्ही न्यूला क्लिक करायचं. जसं आता हा तुम्ही ॲड केला बघा कॉटन. ओके, तर इथे बघा सर, हा आपण डायरेक्ट इथे प्रोडक्टचं नाव टाकायचं, तुमचं जे काय असेल ते एक्स वाय झेड प्रोडक्टचं नाव. त्याच्यानंतर इथे तुम्ही जी एस टी असेल तर जी एस टीचा स्लॅब घ्यायचा, पाच बारा अठरा का असेल ते, अदरवाईज टॅक्स फ्री ठेवायचं. इथे एंटर एंटर मारत यायचं. ग्रुप कंपनी टाकायची असेल तर टाकू शकता. इथे तुमचं युनिट घ्यायचं, पीस डझन काय असेल ते. ओके, त्याच्यानंतर जर वेगवेगळ्या साईज भरायच्या असतील या प्रोडक्टला तर तुम्ही इथे मेंटेन बॅचला क्लिक करायचे आहे. तर मग खाली अशी विंडो येणार बघा बॅच वाईज. आता ह्या प्रोडक्टला आपल्याला बॅच वगैरे काय टाकायचं नाही, मग इथे मेंटेन बॅचला क्लिक करायची गरज नाही. ओके, डायरेक्ट इथे परचेस रेट टाकायचा, इथे सेल रेट टाकायचा, इथे एम आर पी टाकायची आणि इथे स्टॉक म्हणजे किती स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहेत, किती पीस किंवा किती डझन, हे डायरेक्ट इथे टाकायचं. बस एवढं टाकायचं आणि इथे सेव्ह. आता मी मॉडिफाय केल्यामुळे इथे अपडेट आलं, इथे सेव्ह बटन येईल, त्याला सेव्ह बटनला क्लिक करायचं. ओके, की तुमचा तो प्रोडक्ट या लिस्टमध्ये ॲड होईल सर. बघितलात, इथे क्लोज करून नाही झालं तर इथे क्लोज करून मागे यायचं आणि पुन्हा लिस्टला क्लिक करायचं. इथे तुम्हाला दिसणार आपला प्रोडक्ट किती आहे, परचेस रेट काय टाकला, सेल प्राइस काय टाकला, एम आर पी किती आणि opening stock किती भरला आहे. ओके, असं. नंतर दुसरा जो प्रोडक्ट आहे, जर तो जे मल्टिपल बॅच असतील ते इथे भरलं, इथे प्रोडक्टचं नाव टाकायचं, इथे टॅक्स फ्री ठेवायचं. ओके, बाकी डिटेल्स इथे पीस किंवा डझन तुमच्या याच्याप्रमाणे इथे तुम्ही सिलेक्ट करू शकता. आणि इथे बघा, इथे आपण सगळे बॅच वाईज भरत आलो बघा, झिरो टाकला, त्यानंतर परचेस प्राइस टाकली, नंतर इथे सेल प्राइस टाकली, त्याच्यानंतर आपण एम आर पी टाकली. म्हणजे इथे राईट एरो मारत यायचं आणि ज्याच्यावर एडिट करायचं त्याच्यावर एंटर बटन दाबायचं. एंटर मारलं की आणि जर पुढे नेक्स्ट नेक्स्ट जायचं असेल तर राईट उजवीकडचा एरो मारत जायचं की पुढे पुढे जाणार. Okay, sale price M R P आणि इथे तुमचा ओपनिंग पॅक म्हणजे किती तुमचा स्टॉक अवेलेबल आहे तो. ओके, इथे तुम्ही टाकू शकता काय असेल तो. एंटर एंटर, नंतर खाली आलं बघा, असे स्टेप बाय स्टेप भरत जाऊ शकता. खाली आल्यावर इथे राईट एरो मारत आलो, परत इथे एंटर मारला की खाली तुम्ही नवीन स्टॉक भरू शकता. असे एकाखाली एक सगळे साईज भरत यायचं. त्याच्यानंतर दुसरी सपोज तुम्हाला एक्सेल साईज टाकायची आहे तर तुम्ही इथे टाकू शकता सर तुमच्या याच्याप्रमाणे. हे opening stock भरण्यासाठी, या जुना स्टॉक भरण्यासाठीच इथे भरायचं आहे, प्रोडक्ट ॲड करायचं आणि ओके, ओके, असे याप्रमाणे सगळे हे साईज वगैरे सगळे भरायचा, अपडेट किंवा इथे सेव्ह बटनला क्लिक करायचं. हा जुना स्टॉक ॲड करण्यासाठी. ओके, प्रोडक्टचं नाव वगैरे भरायचं आणि इथेच वेगवेगळ्या साईज भरायचं. त्याच्यामध्ये दोनच ऑप्शन आहे, एक तर इथे प्रोडक्ट मेंटेन बॅच म्हणजे वेगवेगळ्या साईज असेल तर इथे मेंटेन बॅचला क्लिक करायची, तर मग तुम्हाला अशी विंडो येणार, मग इथे तुम्ही डबल क्लिक करून खाली भरू शकता. आणि जर साईज वगैरे नसेल, एकच प्रोडक्ट असेल तर डायरेक्ट इथे क्वांटिटी रेट वगैरे टाकून प्रोडक्टचं नाव टाकायचं, टॅक्स फ्री टाकायचं, परचेस रेट, सेल रेट आणि एम आर पी सिलेक्ट करून इथे क्वांटिटी टाकायचं डायरेक्ट आणि सेव्ह बटनला क्लिक करायचं. बस, याप्रमाणे सगळे प्रोडक्ट लिस्ट ॲड करा. की सगळी प्रोडक्ट लिस्ट तुम्हाला इथे पुन्हा एकदा चेक केलं तर सगळी प्रोडक्ट लिस्ट तुम्हाला अपडेट करून दिसणार. याप्रमाणे तुम्ही स्टॉकमध्ये सॉरी सॉफ्टवेअरमध्ये सगळे प्रोडक्ट ॲड करायचे पहिले. Okay sir.